कविवर्य श्री आत्माराम शेवाळे यांना काव्यभूषण पुरस्कार प्रदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील सुप्रसिद्ध कवी आत्माराम रामदास शेवाळे यांना तेजस फाउंडेशन नाशिक या सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दिले जाणारा मानाचा राज्यस्तरीय काव्यभूषण पुरस्कार मौलाना आझाद संशोधन केंद्र टी व्ही सेंटर हडको छत्रपती संभाजीनगर येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माननीय अजितदादा पवार यांचे मावसबंधू नितीनजी देशमुख साहेब, चेअरमन देवगिरी सहकारी साखर कारखाना फुलंब्री, तसेच आशिष सातपुते अभिनेते तसेच कलाकार आणि जादूगार, कडूबाई खरात सुप्रसिद्ध गायिका, बाळासाहेब गोरे मुंबई अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट संस्था, तसेच मेघा डोळस तेजस फाउंडेशन नाशिक अध्यक्ष आणि सिने अभिनेत्री, मानसी मंदार रापे अभिनेत्री आणि लेखिका, तसेच कवी पत्रकार बाळासाहेब कोठुळे आणि राज्यभरातून आलेले असंख्य लेखक कवी उपस्थित होते. या बहारदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाघमारे सर यांनी केले, तर प्रास्ताविक मेघा डोळस यांनी आपल्या धारदार शब्दातून मांडले. त्या म्हणाल्या की कवी आत्माराम शेवाळे हे एक शेतकरी असून आपल्या शेतीचा मोठा व्याप सांभाळून ते आपल्या काव्यलेखनाची आवड जोपासतात. त्यांची कविता आता वृत्तपत्राद्वारे आणि वेगवेगळ्या प्रसिद्धी माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. आपल्या कवितेच्या माध्यमातून ते खरोखरच समाज जनजागृतीचं काम करत असतात. त्यांची कविता ही फार अर्थपूर्ण आणि सहज अशी वाईट चालीरीती यावर ताशेरे ओढणारी असतेच. सहज चालता चालता आणि बोलता बोलता तसेच एखाद्या काही कामात असताना सुद्धा त्यांना सहज शब्द सुचतात आणि ते लगेच काव्यरूपातून कागदावर मांडतात. कविवर्य आत्माराम शेवाळे यांनी आत्तापर्यंत असंख्य कविता लिहिल्या आहेत. गेली तीस वर्ष ते कथा, कविता आणि सामाजिक विषयावर लिखाण करतात. त्यांच्या कविता तर सातत्याने वेगवेगळ्या वृत्तपत्राद्वारे समाजासमोर येत आहेत. तसेच आकाशवाणी आणि ठिकठिकाणच्या काव्यसंमेलनातून त्यांच्या कविता गाजत आहेत. तर अशा या प्रतिभासंपन्न कवीचा आमचा हा अत्यंत मानाचा समजला जाणारा राज्यस्तरीय आदर्श काव्यभूषण पुरस्कार गौरवपूर्वक प्रदान करीत आहोत. त्यावेळी या कार्यक्रमाला संभाजीनगर येथील अनेक मान्यवर उपस्थित होते. कविवर्य आत्माराम शेवाळे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे वेगवेगळ्या स्तरातून कौतुक होत आहे. श्री आप्पासाहेब शिंदे, एकनाथ जाधव साहेब, कवी बाळासाहेब कोठुळे, संजय शिंदे सर, प्रगतशील शेतकरी महेश शिरसाट तसेच वाघोली गावचे आदर्श सरपंच श्री उमेशभाऊ भालसिंग यांनी कविवर्य आत्माराम शेवाळे यांचे कौतुक व अभिनंदन केले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.